महान मल्लांची परंपरा, पैलवानकीचा मान सन्मान पंडितराव कोळेकर आणि जोड्याही तशा तगडा जोडल्या. छोट्या जोडीपासून जवळजवळ 100 पैलवानांच्या लढती. शांत डोक्याला कुस्ती. माऊली कोकाटे, प्रकाश उर्फ विशाल बनकर. पहा, त्याचा चुलत भाऊ दादा वडे आणि चुलते तानाजी बनकरी.
मोरे कुठे? पाहुणे मोरेला घेऊन ये तिकडे पलीकडे. पलीकडे मोरे आहे, त्याला घेऊन ये. पलीकडे साईडला.
काळूराम लोखंडे पण कुस्ती कुठे तुमच्याकडे? एकच राहिली. हा, लक्ष द्या त्या कुस्तीवरती. चंद्रकांत मोहोळ, मोहनाना खोपडे, पंडित भाऊ कोळेकर हे तीन आपले Pune जिल्ह्याचे पंच आहेत. काळू आपा तर आपल्याच मरकळ ना, मरकळ गाव का, पण सगळे ह्याच भागात असतात. हा.
सर, त्या वर्षी 12 कुस्त्या घेऊ आपण पुढच्या वर्षी.
दुसऱ्या वर्षी. वा.
नाही पाडलं नाही.
देवीदास प्रभाकर पडवळ चालू कुस्तीला 9 लाख उमरे 1000 रुपये. वा, तुमच्याकडे तिकडे सरांच्याकडे ठेवा. भारत केसरी झालेलेच पैलवान इथं आणणार सगळे तगडा. दिला शब्द दिलदार गडी हृदयाचे नको मग चला करा मग कुस्ती लवकर. चला माऊली अटॅक, प्रकाश अटॅक पाहिजे. भावा भावाचं काय प्रेम असतं ते या प्रकाश बनकर. तानाजी बनकरचंही निधन झालं आणि घरात संकट आले, परंतु सक्का चुलत भाऊ तानाजी बनकर यांचा हा पुतण्या. पोरग पैलवान व्हावं, माझा भाऊ पैलवान व्हावा, अहोरात्र पिशी. जसा आपला शिवराज राक्षाबरोबर त्याचा भाऊ युवराज, बरोबर का, राक्षेवाडीचा.
आळंदीच्या गोंडसरांच्या लहान असताना शिवराज लहान, आता घर सोडून लांब राहायचं म्हटल्यानंतर दुःख होतं, परंतु वडीलही काळूराम राक्षे पोरग पैलवान झाला पाहिजे. दुसऱ्या पोराला म्हणजे युवराजला तिथं ठेवलं, त्याच्या ह्यानं तरी हा राहील. म्हणजे शिक्षण आणि तालीम सुरुवात कशी करावी लागते पहा. केवढं कष्ट, केवढं योगदान, म्हणजे त्या माता पित्यांना मानलं पाहिजे. एक पैलवान घडवणं, ती जिद्द, पैलवानाला जखम होईल का, कुठे इंजुरी होईल का? मोठा पैलवान म्हणल्यानंतर ह्या भानगडी आल्या. पैलवानाला कुठे लढायचंय, माझ्या पोराला काय होऊ नाही, माझ्या लेकाला काय होऊ नाही, काळजीत असतात तो आई बाप, काळजीत असतात. अहोरात्र कष्ट करून पोरग घडवण्यासाठी त्याला खुराक कुठेही कमी पडू देत नाही. म्हणून आपुलिया हिता आशीर्वाद जाणता, धन्य माता पिता तयाची. खरोखर ते माता पिता धन्य आहे. अशा माता पित्यांना धन्यवाद दिले पाहिजे. भारतीय सीमेवर सैन्य दलात पाठवणारे माता पिता, पोलीस दलात पाठवणारे माता पिता, जो संघर्ष आहे.
चालू कुस्तीवर सुखदेव नाना पडवळ यांचे 1000 रुपये.
हा, सुखदेव नाना पडवळ यांचे 1000.
चौगुले सर, आपण उपस्थित करंजविहिरे ग्रामस्थांचं स्वागत.
आणि चांदीची गदा आहे ना, बाळासाहेब दत्तात्रय शिवेकर, एक चांदीची गदा गदा आहे. चौदंडी सुरू, गर्दन खेच सुरू, लाईव्ह प्रक्षेपणही सुरू. अखंड महाराष्ट्रामध्ये प्रकाश बनकर आणि माऊली कोकाटे, दोन महाराष्ट्र केसरीमध्ये खडा मुकाबला. हो, मध्ये मध्ये घ्या माऊली, मध्ये घ्या. कडेला गेल्यावरती अनुभवले आम्ही. बाला रफिक आणि अभिजित कटके जालन्याच्या आदिवासींना अंगावर दोघे आले होते. खुर्च्या धडाधड दोन तुकडे झाले होते. 5 नंबरला होता LCD. हा एक चषक चषक होता. बरोबरी झाली, अशीच वापरायची, बरोबरी झाली. हा LCD तो अक्षय.
त्यांना द्या एक महान मल्ल युवा महाराष्ट्र केसरी. हा, चला अटॅक. प्रकाश बनकर आणि माऊली, तुम्हा दोघांना अख्खा महाराष्ट्र ओळखतोय आणि तेवढेच प्रेम करतात. आणि या तुमच्या कुस्त्या पाहायला एकही माणूस जाग्यावरनं 4 वाजल्यापासून हलला नाही, एकही. त्यामुळं तुमच्याकडून निकाली कुस्तीचीच अपेक्षा आहे. निकाली झाली पाहिजे तर आणि तरच एवढं. हा,
कुस्ती सोडवली जाणार नाही, निकाली म्हणजे
काही होऊ द्या, निकालीच कुस्ती. चला, कुस्ती एक नंबरची लावली जाईल, तुमची चालू द्या, मग लाईट इथली जात नाही. निकाली. चला, महान दोन उप महाराष्ट्र केसरीमध्ये बघा मला अटॅक. पाहूया आता निकालीच कुस्ती. चलो लढत दिलो जान से, जीत हासिल करो शान से. नामी कमानी पैसाही कमवाता. पहिलं पैसे नसायचं, पूर्वी इनाम कमी असायचं हो, परंतु एक एक गाव अख्खा फड अडवायची ताकद असायची पूर्वी. कारण घराघरात पैलवान की दूध दुभतं भरपूर. काळ बदलला, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. अनेक संकट आली, महागाई वाढली, आई वडिलांना सगळं डेरीला घालणारी मंडळी नाही कुठले साहेबा, सगळं डेरीला कोण घालेल हो? आपल्या पोरा बाळाला सोडून पण प्रपंच चालवावा लागतो, कुटुंब सांभाळावं लागतं, सगळंच बघावं लागतं आई वडिलांना. पूर्वीचं लग्नही असतं, पूर्वी किती हुंडा द्यावा लागायचा, प्रपंच चालवताना किती हाल व्हायचे, परंतु त्यातूनही
पहिली.
चला विशाल आणि माऊली, वारे वा शबास, लढवय मल्हार, 1 लाख इनाम जिंकायचंय. हार आणि जीत होतात, परंतु लढणारे मल्ल हे सांभाळा. आपल्यालाच आपली कुस्ती सांभाळायची. पैलवानाच्या वरती मोठी जबाबदारी आहे. लोक हजारो आहेत, दानशूर आहेत, पाठबळ देणारी मंडळी आहेत. आणि हो एकेरी पाठ वा, मध्ये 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 घ्या, कॅमेऱ्यावाली सांभाळा, नाहीतर कॅमेरा सहित सपाटी होईल. हा.
आता आणि पाणी टँकर व्यवस्था बळीराम शेठ मराठे, विशाल शेठ वाळके, स्वामी समर्थ एंटरप्राइजेस आखाड्याचं गाठमाती Vijay Sheth Walke, file transport, Ramdas Lalchand Kolekar, Kolekar transport, पैलवान सचिन विठ्ठलराव कोळेकर, कोळेकर ट्रान्सपोर्ट, पैलवान निलेश सदाशिव कोळेकर, कोळेकर ट्रान्सपोर्ट, आदित्य दशरथ राऊत, बांबोली कबड्डी चॅम्पियन, आदित्य दशरथ राऊत कबड्डी चॅम्पियन. या कुस्तीसाठी 1000 रुपये इनाम आलेलं आहे. वा, कबड्डीपटू, महाराष्ट्राच्या मातीतला दुसरा खेळ अस्सल कबड्डी, कबड्डीपटूचं एक प्रेम पैलवानाच्या वरती.
स्वप्नील सातपुते मयूर आपण स्वागत.
आणि महान भारत केसरी हरियाणा, भिवानी जिल्हा, सुंदर आखाड्याचा पैलवान प्रचंड शरीर आणि परंतु त्याच ठिकाणी जाऊन पंजाब, हरियाणा, दिल्ली, महाराष्ट्राच्या मातीतला अस्सल हिरा, महाराष्ट्राचा लाडका सिकंदर. पहा, विश्वासराव हरगोले वस्तादांनी असे हिरे आणि त्या हिऱ्यांना पैलू पाडण्याचं काम केलं हे राजश्री शाहू राजांनी. म्हणून मल्ल तितुका मेळवावा, मल्ल धर्म वाढवावा, हा विचार प्रत्यक्ष अंमलात आणला. कोल्हापूर नगरी कुस्तीची पंढरी असली तरी अखंड आपला Pune जिल्हा जो आहे, आपला Pune जिल्ह्यानं कुस्तीचा नाद, अहो दिल्लीच्या महाबली सतपाल, पद्मश्री सतपालवरही प्रेम केलं. भरभरून या Pune जिल्ह्यानं कोणताही पैलवान असू द्या, फक्त तो लढवई असू द्या, भरभरून आज एक पोरगा आपला तयार झाला, आपल्या गावाला अभिमान, संदेश शिवेकर. गावाला किती अभिमान वाटला. पंडित भाऊंना सांगितलं, गेल्या वर्षी मैदान सुरुवात झाली आणि एक पोरगा आमचा तयार झाला, ते बी इंजिनियर. अभिमान वाटला. त्यांची कन्या आता ईशिता, बरोबर ना, ऋषिता, ते तयार झाली आणि सुरुवात झाली. आणि त्यामुळं कुठेतरी हे बीज रुजवायचंय आपल्याला, मन, मेंदू आणि मनगट कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण सहस्रावधी वर्षाचा तेजस्वी इतिहास, सुसंस्कृती आणि सधर्म यांचं प्रतीक म्हणजे आपला महाराष्ट्र आहे. शिवरायांचा महाराष्ट्र शौर्याचं वरदान आहे हो. या महाराष्ट्राची संतांची मांदियाळी, म्हणून ज्ञानोबा तुकोबांचा हा महाराष्ट्र आहे. संत कृपा झाली, इमारत फळ आली.
पहिलवान पंडित शेठ.
पंडित भाऊ व्यासपीठाकडे बघा, नियोजन समिती चला.
पैलवान कुस्ती निकाली. एवढं तुफान पब्लिक आहे, आपण एवढे बघत नाही, माहिती आहे ना आपल्याला. वा! एकेरी पाच ठिकाण निकाल घेतला आणि वाटावा घेतला माऊली कोकाटे. हनुमान खाड्याचा गणेश गटचा पैलवान गट चढवतोय. वाटावा बघ मंडळी, आता याला म्हणतात तोडीस तोड आणि जोडी जोड. नाही ना रंगलं मैदान. बोला.
या ठिकाणी करंजुरे ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन सर्वांच्या मार्गदर्शक रामदास काकडे आपण उपस्थित झालात, आपल्या करंजुरे ग्रामस्थांचे स्वागत. आपण उपस्थित सर्वांना या ठिकाणी आम्हा सर्वांना करंजुरे ग्रामस्थांना उपस्थित प्रेक्षकांना आपण शुभेच्छा द्याव्यात अशी आपल्याला विनंती करतो.
चला कुस्ती बोटात बोट नको, डोक्यात डोक्यात विचार
खेड तालुक्यातल्या करंजे या गावी काळभैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त कुस्तीचा आखाडा या ठिकाणी भरलेला आहे. आणि हा आखाडा भरत असताना खेड तालुक्यातली कुस्ती ही सर्वभर भारतभर गाजलेली आहे. बबनराव डावरे असतील, लाडकर असतील, ह्या सगळ्या मंडळींनी ऑलिम्पिकमध्ये एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवलेला आहे. बबनराव डावरेंची या आखाड्याच्या निमित्तानं आठवण केल्याशिवाय राहत नाहीये. खाशाबा जाबांनी यांनी महाराष्ट्राला पहिलं विजेतेपद या ठिकाणी ऑलिम्पिकमध्ये मिळवून दिलं आणि त्यावेळचे बबनराव डावरे आणि याच खेड तालुक्यात आज आखाडा होत आहे. सिकंदर पक्षा माऊली बनकर हे अतिशय नावाजलेले पैलवान या ठिकाणी आमचे मित्र श्री पंडित कोळेकर यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी हा आखाडा भरवलेला आहे. एकेकाळी महाराष्ट्र हा कुस्ती क्षेत्रातला एक आघाडीवरचा असा देश. मारुती मानेपासून, हरिश्चंद्र बिराजदारांपासून, खाशाबा जाबांपासून, हिंदकेसरी गणपत आंदळकरांपासून आखाड्यात अतिशय चांगली कुस्ती झालेली आहे. आणि एका वेळ थांबलेली ही कुस्ती परत एकदा सिकंदर शेख आणि या सगळ्या मुलांच्या वतीने एकदा महाराष्ट्रभर झाले. एक वेळ पंजाबचे पैलवान इथे होते आणि आज आपले पैलवान पंजाबमध्ये जात आहे, पंजाबमध्ये जात आहे. मी या सगळ्या गावकऱ्यांना अतिशय खूप धन्यवाद देतो की हा लाल माती.
करंजुरे ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन सिद्धेश्वर सहकारी सोसायटीचे चेअरमन मालक शेठ पाचपुते आपल्याला उपस्थित झाला. करंजुरे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत, अभिनंदन.
अरे बाबा, हे बसा खाली. आपल्यापासून कोणाला त्रास नको. आता आपण मी कशाबा जाधव 23 जुलै 1952, पण 52 सालापासून आजपर्यंत तेच सांगतोय, खाशाबाचा वारसदार या भूमी जन्माला यावा. ऑलिम्पिकचं स्वप्न. अर्जुनवीर काका पवार फायनल झाले होते, पण दिल्ली नेहमीच आपल्यावरती अन्याय करते आणि त्याप्रमाणे एकदा, दोनदा, तीनदा, किती वेळा ट्रायल घ्याव्या, नाहीतर राहुल नाना आवारे, काका पवार, नरसिंग यादव त्या तोडीचे पैलवान आहेत महाराष्ट्रात. व ते काही असो तरी स्वप्न आपलं ऑलिम्पिकचं आहे. आंतरराष्ट्रीय दर्जावर आपले पैलवान गाजतायत, गाजत राहणार. ही शूरांची, वीरांची, मर्द पैलवानांची ब्रिटिश सत्तेला टक्कर देणारी जाकार्ता वीर. अहो, जिवंत असताना मारुती मानेचं नाव दिल्लीच्या रस्त्याला दिलं. इतकी दबदबा निर्माण झाला पंजाबमध्ये जाऊन लढण्याची. तसा शाहूराजांच्या काळात व्यंकप्पा बोरोड, तो एक महान मल्ल, पंजाबमध्ये जाऊन महान मल्लानं कर्तृत्व केलं, आपल्या महाराष्ट्राचा दबदबा निर्माण केला. गणपतराव आंधळकर महान मल्ल, भोला पंजाबी, सादिक पंजाबी, गामा गोंगाचा मल्ल शाहूपुत्र राजश्री शाहूपुत्र राजाराम महाराजांना घडवून आणलं. गामा गोंगा, कारण गोंगा म्हणजे मुका, बोलताच येत नव्हता.
हॅलो.
आणि गामानं बोट मोडली कुस्तीचा, पण त्याचा जो वडील होता पाल्यावाला, बोट मोडली की बाहेर पडायचा आणि रडकुंडीला यायचा गोंगा पैलवान.
इधर हमरे से चल जाएंगे सुबह.
पंडित भाऊ या.
तो जब चल जाएंगे मार्केट.
चला त्या. परत अटॅक माऊली आणि प्रकाश.
दिलीप भाई बोला है कि
निकाल स्थिती झाली पाहिजे, मागे सरकू नका. मधोमध फैसला होण्याचे कडेला गेल्या थांबवा आणि कोणालाही जखम न होईल याची काळजी घ्या. कडेला गेल्यावर सांभाळा तो बाई.
टाइमपास कितीला आहे? दोन द्या.
सिकंदर शेख, सोनू कुमार तयार रहिए. एक नंबर के पहलवान, 1,50,000. अमितजी अग्रवाल आणि पैलवान पंडित भाऊ कोळेकर. आणला सिकंदरला. काय ध्येय वेळा माणूस असेल पहा. जाहीर केलं पुढच्या वर्षी, त्यावेळेस महाराष्ट्र केसरी आता झाले कोलगावला, बरोबर का नाही? परंतु जी सिकंदरची हवा होती त्यावेळेस पंजाब वगैरे सगळीकडे गाजवायचा, अनेक मैदान. आणि त्याच्या खेळावरती पंडित बाबा तर खुश होते, पण पंडित बाबा पुणेकर, परंतु इतर मंडळी अख्खा महाराष्ट्र, पण सिकंदरला आणायचा. आणि आता प्रत्यक्ष आणला, सिकंदरनं माईक हातात घेतला, आपल्या गावाचं ग्रामस्थांचं पंडित भावांचं कौतुक केलं. आता तो लढणार आहे हरियाणाच्या सोनकुमार. सोनकुमार तयार आहे. आणि अभिजय अगरवाल आणि पंडित कोडेकर यांच्या वतीनं 3 लाख. केदारनाथ कोट Karanjvihire आणि माऊली आणि प्रकाश. चिखल झाला अंगाचा, असा चिखल झाला होता 6 मार्च 1965 साली, खासबाग मैदान, कोल्हापूर. सोनेरी अक्षरांना लिहिलं जाणार मल्लयुद्ध, 2.5 तास चाललेलं मल्लयुद्ध. अंगाचा चिखल झाला, पाण्याच्या बादल्या टाकाव्या लागल्या. हे विष्णुपंत सावर्डे, हे मारुती माने. थांबा आपा, पंडित भाऊ आहे, निकाली कुस्ती आहे. कळाप्पा लोखंडे घरी जायचं नाही ना लवकर. हा, आता तुमचं गाव जवळ मरकळराव तालुक्यातलं आहे, चालू द्या ना, नाही का? चांगले पंच, उत्कृष्ट पंच म्हणून काळप्पा, बरोबर का? महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये वा हो. असा चिखल हे सोपं आहे का? म्हणून हे काम हे गबाळ्याचे त्याला पाहिजे. म्हणून गोजिरे साजिरे रूप हे सगुण पाहता लोचन सुखावले. कुठेही जाओ, कुठेही जा, पैलवानकीला मान मिळालाच म्हणून समजा. शुभकार्यात जा, कुठेही जा, पैलवान आल्या, पैलवान आल्या. एकच शब्द येतो, पैलवान. पैलवान म्हटलं की कणकर का होईना छाती भरून येते हो, छाती भरून येते. पैलवान आल्या हे मान दिला. आणि पहा, वारकरी आणि धारकरी म्हणजे पैलवान. वारकरी एकमेकाला भेटल्यानंतर चरण स्पर्श करतात. किती मोठा पैलवान असू द्या, पंडित भाऊ बरोबर का, पायाला दर्शन करतात. हे जपलं पैलवानकीनं. त्या वस्तादांनी हे शिक्षण दिलं, त्या वस्ताद मंडळींना धन्यवाद दिले पाहिजे. वा, अशी गारगार आणि कडेलाच होती. हलगीवाले हलगी सहित काय होईल. हा, बावडाकर मंडळी चांगलंच वाजवतात, मैदानाला रंगत आणताय. मध्ये घ्या, मध्ये घ्या. दोघंही नंबर पैलवान आहेत, सोपं नाही. शाबास. वॉर्मिंग अप करा. सिकंदर शेख, सोनू कुमार. ही कुस्ती झाल्याबरोबर लगेच आपली कुस्ती. तत्पूर्वी अक्षयचा युवा महाराष्ट्र केसरीचा सन्मान करा. हा, चालेल.
चला परत लढतीला प्रारंभ. आक्रमकता चौदंडी सुरू, हाताचे हातोडे, कष्टाचं शरीर, मेहनतीचं शरीर, म्हणून बेसावध राहायचं नाही. बेसावध कशात राहू नये माणसानं. संपत्ती, संतती, संगती, आरोग्य आणि ईश्वर. मान द्या, ज्ञान द्या आणि दान द्या. म्हणून राखावी भोवतांच्या अंतरे, भाग्य येते तर नंतरे. मोठ्या माणसाचा सन्मान, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींचा आदर ठेवलाच पाहिजे. आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन, ते ज्ञान दिलं पाहिजे. आणि दान, अरे वा, आणि घोटना वा वा, जबरदस्त बळाचा आणि बुद्धी चातुर्याची हे शास्त्रोक्त सांगड आणि तुफानी कुस्ती. वाक्षाची लढत, माऊली कोकाट्याला ताबा घेतलाय, तोडीला तोड आणि पंचाचा निर्णय. हा, थांबा थांबा थांबा, दोघांचा सन्मान करा.